जनतेच्या तीव्र रोषानंतर आणि सामाजिक बांधिलकीचे कार्यकर्ते रवी जाधव यांच्या इशाऱ्यानंतर एसटी महामंडळानं मुख्य बसस्थानक आणि वेंगुर्ला बसस्थानकातील खड्डे बुजवण्यास सुरुवात केली आहे. मागील अनेक दिवसांपासून प्रवाशांना त्रास होत असलेल्या या खड्ड्यांमुळे धोका वाढला होता. या समस्येवर तात्पुरता तोडगा काढत 8 दिवसात सिमेंट कॉन्क्रीट करून हे खड्डे कायमस्वरूपी बुजवण्यात येणार आहे. दुपारी खड्डे बुजवण्याचं काम सुरू असताना रवी जाधव यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहत कामाची पाहणी केली. सुरुवातीला खड्ड्यांमध्ये टाकण्यात आलेली माती पाहून त्यांनी नाराजी व्यक्त केली. ती तातडीनं काढून टाकायला लावत योग्य प्रमाणात खडी टाकून घेतली. रवी जाधव म्हणाले, प्रवाशांच्या सुरक्षिततेचा विचार करून हे काम योग्य पद्धतीनं होणं आवश्यक आहे. तात्पुरते खड्डे बुजवल्यानंतर पुढील 8 दिवसात सिमेंट कॉन्क्रीटचा वापर करून हे खड्डे कायमस्वरूपी बुजवले जातील, असा शब्द एसटी महामंडळाकडून मिळाल्याचं त्यांनी सांगितलंय. एसटी महामंडळानं सामाजिक बांधिलकीच्या या भूमिकेची दखल घेत त्वरित कार्यवाही केल्यामुळे प्रवाशांनी समाधान व्यक्त केलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.